महावार्ता न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपल्या सोबत आहेत लक्ष्मण हाके, जे ओबीसी लढ्याचे नेतृत्व करणारे आहेत ते लक्ष्मण हाके आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आज त्यांनी अनेक उमेदवार उभे केलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून चाकूर अहमदपूर मतदारसंघामध्ये असणारे एक उमेदवार म्हणजे गणेश हाके यांच्या प्रचारार्थ आज ते चाकूर या ठिकाणी आले आहेत. नेमकं त्यांच्या भूमिका कशा प्रकारच्या आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर काय सांगाल, आपली भूमिका काय आहे या निवडणुकीच्या लढ्यामध्ये?
बघा, या महाराष्ट्रामधला शोषितांचा, वंचितांचा, पीडितां पीडितांचा, दलितांचा, ओबीसींचा आणि आमच्या संविधानामधल्या शेवटच्या घटकाचा आवाज या महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहात गेला पाहिजे, ही आमची भावना आहे. कारण देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून माझ्या फुले शाहू आंबेडकरांनी ज्या महाराष्ट्रात जन्म घेतला त्या महारा तो महाराष्ट्र मात्र काही कारखानदारांच्या, वतनदारांच्या, चोरांच्या आणि दरोडेखोरांच्या हातात गेलाय आणि जनसामान्य माणूस मात्र जिथल्या तिथं आहे. त्यांचा आवाज कसा बुलंद करता येईल, त्यांची माणसं कशी कायद्याच्या सभागृहात पाठवता येतील, यासाठी आम्ही जीवाचं रान करतोय. आणि गावगाड्यातल्या या सगळ्या आरक्षणवादी, सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या या सगळ्या लोकांना आपलं मत स्वाभिमानाला, आपलं मत संविधानाला, आपलं मत लोकशाहीला देण्याचं आवाहन करतोय.
तर निश्चितच आपण लोकशाहीला, इथल्या संविधानाला धरून आपले जे मुद्दे आहेत ते कशा प्रकारचे असणार आहेत?
हे मुद्दे आजही इथल्या मुलांना योग्य शिक्षण मिळत नाही. आजही आम्हाला राशन मिळतं, आम्हाला भाषण मिळतं, पण दर्जेदार शिक्षण मिळत नाही. या गोष्टीवर काम करायला इथले राज्यकर्ते, नालायक राज्यकर्ते लोक, त्यांनी आजही आम्हाला वसतिगृह देऊ शकत नाहीत. आमच्या वाड्या वस्त्यावरच्या डोंगराच्या कुशीत राहणाऱ्या लोकांना दर्जेदार विद्यापीठ देऊ शकत नाहीत, राहायला चांगलं घर देऊ शकत नाहीत. भटक्या विमुक्त जाती जमातींना गावगाड्यामध्ये अर्ध्या गुंठ्याची जमीन घर बांधायला देऊ शकत नाहीत. हा महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र नसून हा महाराष्ट्र प्रतिगामी महाराष्ट्र आहे, चोरांचा आणि कारखानदारांचा महाराष्ट्र आहे, असं माझं मत आहे.
आहे. आपण प- प्रतिगामी महाराष्ट्र म्हणताय, परंतु फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र म्हटलं होतं. तुम्ही राजकारणावरती अशा प्रकारचे आरोप करायला पाहिजे होते, परंतु तुम्ही डायरेक्टली महाराष्ट्रावरती आरोप करताय.
हो.
इथल्या महापुरुषांचे विचार आपण धुळीत मिळवताय. ही संतांची भूमी आहे. मग अशा प्रकारचे मनामध्ये विचार आज काय येतो आपल्या मनामध्ये?
बघा, फुले शाहू आंबेडकरांनी सामान्य माणसाची भाषा बोलली होती. फुले शाहू आंबेडकरांनी दीनदलिताची भाषा बोलली होती. फुले शाहू आंबेडकरांनी शेवटच्या घटकाला न्याय भेटेल, त्याला घर भेटेल, त्याला मान सन्मानाची वागणूक भेटेल, जातीयंताची लढाई लढली जाईल, ही भावना व्यक्त केली होती. तुम्हीच मला आता या महाराष्ट्रावरती, म्हणजे महाराष्ट्राचे पुढारी म्हणजे कोण, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणजे कोण, महाराष्ट्राची विधानसभा म्हणजे कोण? कारखानदारांची विधानसभा असेल तर ती महाराष्ट्राच्या बाहेरची आहे का? म्हणून या जनसामान्यांचा आवाज, माझ्या फुले शाहू आंबेडकरांचा आवाज, पुरोगामी महाराष्ट्र जे एक स्वप्न होतं ते स्वप्न धुळीस मिळवण्याचं काम इथल्या पुढाऱ्यांनी केलेलं आहे, असं माझं मत आहे.
निश्चितच आपलं मत जरी असलं तरी आपण या ठिकाणी बोलत असताना जे व्यक्त केलं ते निश्चितपणे मनाला विदारक वेदना देणारं होतं असं मला वाटतंय.
निश्चित गावगाड्यामधला आजही भटक्या विमुक्त जाती जमाती आजही त्यांना एक घरावरती छत मिळत नाही. कुठल्या महाराष्ट्राच्या बाता मारताय तुम्ही?
त्यामुळं खरं तर लोकशाहीमध्ये हजार रुपयाला मत घेणाऱ्या टोळ्या इथं निर्माण झालेत आणि मतं विकणाऱ्या त्यांच्या परत दुसऱ्या टोळ्या निर्माण झालेत. या टोळ्यांना घरचा रस्ता दाखवण्यासाठी आम्ही गावोगाव फिरतो.
निश्चितच सर, आपण ओबीसीचा लढत लढा लढत आहात आणि या ओबीसीचा लढा लढत असताना आपण कोणकोणते मुद्दे घेऊन आता ओबीसीच्या लढ्यासाठी सक्रिय आहात?
बघा, आम्ही सामाजिक न्यायाचे मुद्दे घेतलेत, शेतकऱ्यांचे प्रश्न घेतलेत, मजुरांचे प्रश्न घेतलेत, शिक्षणाचे प्रश्न घेतलेत. कशावर बोलावं? समाजावर बोलावं, राजकारणावर बोलावं, शिक्षणावर बोलावं, बेरोजगारीवर बोलावं, मान सन्मानावर बोलावं, हक्क अधिकारावर बोलावं, कशावर बोलावं? हर एक प्रांत महाराष्ट्राची मान खाली गाईल, खाली घातली जाईल अशा पद्धतीचं वर्तन या महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्याकडून होतंय.
सर, निश्चितच आपण महाराष्ट्रामध्ये स्टार प्रचारक म्हणून फिरत आहात. किती ठिकाणी आपल्या सभा झालेल्या आहेत?
तशा तर गेल्या तीन महिन्यापासून जवळजवळ चारशे पाचशे सभा झालेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे निवडणुकीच्या काळात किती झाल्या मी मोजल्या नाहीत, पण या डिजिटल मीडियाच्या जमान्यामध्ये तुमच्या माध्यमातून एका जागी सभा झाली तर ती महाराष्ट्रात पोहोचते. त्यामुळे सभांची संख्या कितीही झाली तर माझ्या डिजिटल मीडियाच्या माध्यमातून लाखो लोकांपर्यंत आमचा आवाज पोहोचतोय.
ओबीसीचे उमेदवार किती महाराष्ट्रामध्ये उभे केले आपण?
महाराष्ट्रामधले पंचवीस ओबीसीचे आवाज उठवणारे उमेदवार महाराष्ट्राच्या विधानसभेत जातील.
सर, निश्चितच महाराष्ट्राच्या याच महाराष्ट्रामध्ये गंगाखेड या ठिकाणी आपण तुमचे जे उमेदवार आहेत विठ्ठल रबडदे रबदाडे यांना आपण समर्थन दिलेलं आहे, यांच्या सभेसाठी गेला होता आणि तोही उमेदवार ओबीसीचा आहे.
रबदाडे,
आणि दुसरा उमेदवार म्हणजे रत्नाकर गुट्टे यांना आपण समर्थन देण्यापेक्षा यांना समर्थन का दिलं, म्हणजे यामागचा नेमकं कारण काय असणार आहे?
हे बघा, आम्हाला एखादा ओबीसीचा माणूस असण्यापेक्षा त्या उमेदवाराला ही माझी माणसं आहेत असं कधी वाटणार? फटक्या माणसानं निवडणूक लढायची का नाही? सर्वसामान्य माणसानं निवडणुकीला सामोरं जायचं की नाही? त्यांच्या मनात विश्वास निर्माण करण्यासाठी जात दांडग्या धनदांडग्या लोकांना त्यांची जागा दाखवण्यासाठी एका फटक्या माणसाची सभा घ्यायला मी रात्री गंगाखेडमध्ये गेलो होतो.
सर, दोन्ही उमेदवार वंचितच आहेत, ओबीसीच आहेत.
आम्हाला जनतेला ओबीसीचा नेता वाटला पाहिजे ना. बरं, आम्ही जन्मानं येऊन तुम्ही जर या ओबीसीच्या प्रश्नावर बोलणार नसाल तर ओबीसीने मतदान द्यावं का तुम्हाला? दुसऱ्यांना टीका करतो आम्ही, पण आपल्यातला एखादा नाठाळ असेल तर त्याच्यावर टीका करायची का नाही करायची? आमच्या ओबीसीची बात बोला. तुम्ही ज्या प्रवर्गातून आमदार म्हणून गेला त्या लोकांबद्दल तुमचं काम काय याचं ऑडिट हा लक्ष्मण हाके इथून पुढे या महाराष्ट्रातला प्रत्येक विधानसभेत विचारेल.
आमच्या माध्यमातून आपण जनतेला आव्हान काय करणार आहात?
जनतेला आव्हान करेल, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत जागा राहून मतदान नाही केलं तर तुमचं आरक्षण दोन हजार चोवीस ला संपलेलं असेल आणि हा महाराष्ट्र चोरांच्या दरोडेखोरांच्या हातात परत एकदा गेलेला असेल.
दोन हजार चोवीस ला आपण योग्य उमेदवाराला मतदान नाही केलं तर येणाऱ्या काळामध्ये आपलं आरक्षण संपलेलं असेल आणि हा महाराष्ट्र चोरांच्या ताब्यात जाईल असं मत या ठिकाणी लक्ष्मण हाके यांनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन रुपेश सुशील वाघमारे, महावार्ता न्यूज, चाकूर.